नमस्कार मंडळी, jayas kitchenमध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत अळूच्या पानांची एक वेगळी रेसिपी. अळूच्या पानांच्या वड्या तर तुम्ही पाहिल्याच असतील, परंतु त्यापुढे जाऊन एक वेगळाच ट्विस्ट मी या रेसिपीमध्ये ॲड केलेला आहे. चला तर पाहूयात ही रेसिपी कशी असणार आहे ती. मी इथे अळूच्या पानाचे तीन उभे काप कट करून घेणार आहे कैचीच्या सहाय्याने. हे समान आकाराचे आपल्याला कट करायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला सर्व पाने कट करून घ्यायची आहेत. I hope he recipe तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूयात आपली रेसिपी. मी इथे घेतलेली आहेत अळूची पाने, बेसन, तांदळाचे पीठ, कॉर्नफ्लॉवर, थोडेसे पाणी, चवीपुरते मीठ, हळद, जिरे, हिरव्या मिरच्या, धणेपूड आणि लसूण. मिरच्यांचे प्रमाण तुम्ही तुमच्या चॉईसप्रमाणे ॲडजस्ट करू शकता, पण मी दिलेले प्रमाण हे परफेक्ट आहे. या मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मी हे सर्व साहित्य बारीक करून घेणार आहे. वाटताना थोडासा पाण्याचा वापर तुम्ही करू शकता. जिरे एक चमचा घेतलेले आहे. ही आहे धणेपूड, ही आपण दोन चमचे वापरत आहोत. मिठाचा वापर मी इथेच करत आहे, त्यामुळे नंतर मी रेसिपीमध्ये मीठ वापरणार नाही. हळद पाव चमचा वापरलेली आहे.
आता ही पेस्ट आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. आता मी इथे ॲड करत आहे बेसन. बेसन मला एक वाटी लागलेले आहे. हे आहे तांदळाचे पीठ अर्धी वाटी. आता थोडे थोडे लागेल तसे पाणी घेऊन आपण हे बॅटर छान मिक्स करून घ्यायचे आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी फार पातळही नाही आणि फार घट्टसुद्धा नकोय. व्यवस्थित पानाला लागेल इतपतच आपल्याला ते दाटसर हवं आहे. हे आहे दोन चमचे कॉर्नफ्लोअर. यामध्ये अगदी थोडेसे पाणी घालून मी याची पेस्ट करत आहे. ही आपल्याला पुढे जाऊन वापरायची आहे. लक्षात ठेवा, बॅटरमध्ये हे आपल्याला मिक्स करायची नाही. आता हे मिश्रण आपले छान तयार आहे. याची कन्सिस्टन्सी पाहून घ्या. अगदी याच कन्सिस्टन्सीचे पीठ आपल्याला हवे आहे. आता या प्लेटला मी थोडासा तेलाचा हात लावून घेत आहे, कारण यामध्ये आपण वडी उकडण्याकरता ठेवणार आहोत. आता अशा प्रकारे प्रत्येक पानाला आपल्याला हे पीठ लावून घ्यायचे आहे.
एकावर एक असे दोन पानं ठेवूनसुद्धा तुम्ही हा रोल करू शकता, पण मी इथे सिंगल रोल करत आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला सर्व रोल तयार करून घ्यायचे आहेत. तोपर्यंत दुसरीकडे पाण्याला सुद्धा छान उकळी आलेली आहे. आता यावर आपण वड्यांच्या दोन्ही प्लेट उकडण्याकरता ठेवून घेऊयात. आता या वड्या पंधरा मिनिटांकरता मी छान उकडून घेणार आहे. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवायची आहे. तोपर्यंत दुसरीकडे आपण ब्रेड क्रम्स बनवण्यासाठी इथे तीन ब्रेड घेतलेले आहेत. मी हा जो ब्रेड घेतलेला आहे तो दोन दिवस शिळा आहे, त्यामुळे त्यातलं मॉइश्चर बऱ्यापैकी ड्राय झालेलं आहे. जर तुम्ही मार्केटमधून आणलेला ताजा ब्रेड वापरणार असाल तर त्यातले मॉइश्चर घालवण्यासाठी तुम्हाला तो आधी मिक्सरला फिरवून घ्यावा लागेल आणि त्यानंतर एका ड्राय पॅनला दोन तीन मिनिटांकरता त्यातलं मॉइश्चर सुकवून घ्यावं लागेल आणि नंतर तुम्हाला हा असा ब्रेडक्रम्ब वापरण्याकरता मिळणार आहे. पहा, अगदी घरच्या घरी आपण किती छान ब्रेडक्रम्स तयार केलेला आहे तो. हा घरच्या घरी अगदी झटपट रेडी होतो. आता एकीकडे मी चिंच लिंबा एवढी घेतलेली आहे, ती गरम पाण्यामध्ये घालून त्यामध्ये चवीपुरते मीठसुद्धा ॲड केलेले आहे आणि ती पाच मिनिटांकरता पाण्यामध्ये शिजवून घेतलेली आहे. तोपर्यंत दुसरीकडे आपल्या वड्यासुद्धा छान उकडून तयार आहेत. आता गॅसची फ्लेम मी ऑफ केलेली आहे आणि या वड्या आपल्याला थंड करण्याकरता बाहेर काढायच्या आहेत. वड्या छान थंड झाल्यानंतर त्यांना आपण कट करून घेणार आहोत. या वाटीमध्ये तुम्ही जे पाहत आहात ते आहे कॉर्नफ्लोअरची पेस्ट, जी मघाशी आपण रेडी करून ठेवली होती.
आता मी इथे एक टूथपिक घेतलेली आहे आणि ती त्या एका आळूवडीच्या कापाला खोचलेली आहे आणि ती या पेस्टमध्ये म्हणजे कॉर्नफ्लोअरच्या पेस्टमध्ये बुडवून नंतर ती ब्रेडक्रम्स लावण्याकरता ब्रेडक्रम्सवर घोळवून घेतलेली आहे. आणि अशा प्रकारे आपण सर्व वड्या आधी कॉर्नफ्लोअरच्या पेस्टमध्ये डीप करायच्या आहेत आणि त्यानंतर ब्रेडक्रम्स लावून एका प्लेटमध्ये आधी तयार करून ठेवायच्या आहेत. लक्षात ठेवा, कॉर्नफ्लोअरची पेस्ट ही दरवेळेस आपल्याला एकसारखी ढवळून घ्यावी लागेल, कारण कॉर्नफ्लोअर हा तळाशी जाऊन बसतो. तेल छान तापल्यानंतर मीडियम फ्लेमवर आपण या वड्या मस्त फ्राय करून घ्यायच्या आहेत. आता या वड्या दोन्ही बाजूने छान फ्राय झालेल्या आहेत. कलरसुद्धा तुम्ही पाहू शकता किती सुंदर आलेला आहे. अशा या गोल्डन कलरवर आपल्याला सर्व वड्या तळून घ्यायच्या आहेत. हे पहा, आधी तुम्ही असं ब्रेडक्रम्स आणि पेस्ट लावून एका प्लेटमध्ये रेडी करून ठेवा, म्हणजे फटाफट आपल्या वड्या तळून होतात. या वड्या अतिशय क्रंची होतात. एक टीप इथे लक्षात घ्या, जितक्या वड्या तळायच्या आहेत तितकेच कमी प्रमाणात तेल तुम्ही पॅनमध्ये सोडून घ्या, कारण ब्रेडक्रम्बचा जो चुरा आहे तो असा तळाशी जाऊन जमा होतो.
ही रेसिपी चिंचेच्या आंबट गोड चटणीसोबत खायला खूप छान लागते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर jayas kitchen या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि येत्या गौरी गणपतीमध्ये गौराईच्या नैवेद्यामध्ये ही रेसिपी जरूर शामिल करा. गौराईसुद्धा खुश होईल. चला तर मंडळी, भेटूया लवकरच पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि jayas kitchen हा चॅनल पाहत रहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.